पावसाला घाबरणार का? पावसाला घाबरणार का? पावसाला घाबरणार का? अरे कोण होतं त्यांचं? कोण होतं त्यांचं?
आझाद मैदानाला पावसाची सुरुवात झाली आहे. पावसाला सुरुवात जरी झाली असेल तरी आझाद मैदानावर हजारो शिक्षक आता पण ठाण मांडून आहे. कुठल्याही शिक्षकाने आपली जागा सोडलेली नाही.
अरे उच्च अरे उच्च
शिक्षकाने सर्व शिक्षकांनी ठाण मांडलं आहे. शिक्षकांचं म्हणणं आहे की काही जरी झाले तरी आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत आझाद मैदानावरील एकही शिक्षक मागे हटणार नाही. आणि शिक्षकांबरोबरच आमदार रोहित पवार रात्रीपासून या ठिकाणी उपस्थित आहे. रोहित पवारचं म्हणणं आहे की शासन जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत मी शिक्षकांसोबत असणार आहे. पाऊस असू दे, भले काय पण झालं तरी मी मैदान सोडणार नाही, असे रोहित पवारने शिक्षकांना आश्वासन दिले. आणि त्याप्रमाणेच रोहित पवार आता पण पावसा भर पावसात सुद्धा आझाद मैदानावर ठाण मांडून आहे. आणि आपण बघू शकतो हे दृश्य की पावसाने सुरुवात केली आहे. शिक्षक आपली जागा धरून बसलेले आहे. एकाही शिक्षकाने या ठिकाणी आपली जागा सोडलेली आहे. हजारो शिक्षक आझाद मैदानावर थांबलेले आहे. किती पण पाऊस आला तरी आम्ही आमची जागा सोडणार नाही, असे शिक्षकांचे मत आहे. मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पाऊस जरी पडत असणार तरी शिक्षकांनी आपली जागा सोडलेली नाही आझाद मैदानावरील.
कोण होतं त्यांचं? कोण होतं त्यांचं? कोण होतं त्यांचं?
आणि आता अशी माहिती मिळते आहे, पाच मिनिटात या ठिकाणी देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आंदोलनस्थळी शिक्षकांच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी येत आहे. पाच ते सात मिनिटात पाच ते सात मिनिटात शरद पवार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
People, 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 शिक्षक एकजुटीचं शिक्षक.
या ठिकाणी आमदार रोहित पवार रात्रभर पाच ते सहा हजार शिक्षकांबरोबर आझाद मैदानावर रात्र काढलेली आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. आणि शिक्षकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. पाच ते सात हजार शिक्षक रात्रभर आझाद मैदानावरच झोपून होते. त्याने आपली रात्र या आझाद मैदानावर काढलेली आहे. आणि रोहित पवारने आत्ताच एक माहिती सांगितली आंदोलनस्थळी असलेल्या शिक्षकांना की शरद पवार पाच ते सात मिनिटात आझाद मैदानावर येत आहे.
आपण या ठिकाणी बघू शकते, सर्व पोलीसवाल्यांचे गाड्या आल्या आहेत. थोड्याच वेळाने शरद पवारचे या ठिकाणी आगमन होणार आहे. शरद शरद पवार शक्यतो मागच्या गेटमधून येणार असं वाटते, कारण या ठिकाणी सगळ्या पोलिसांचा फौजफाटा लावण्यात आलेला आहे. आपण पाहू शकताय, भरपूर अशी गर्दी जमलेली आहे या ठिकाणी शिक्षकांची. पावसाला जरी सुरुवात झाली असेल तरी शिक्षकांनी आपली जागा सोडलेली नाही.